आज आमच्या प्रतिनिधीने तळजाई टेकडीवर फिरायला येणाऱ्या पुणेकरांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. पाहुयात पुणेकर महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात काय म्हणत आहेत, पाहुयात.
या निवडणुकी संदर्भामध्ये आता आपण या तळजाई टेकडीवर पाहतोय, बरेचसे लोक या ठिकाणी प्रचार सुद्धा करायला आलेले आहेत. आपण महिला म्हणून आपण काय सांगाल, मतदारांना काय आव्हान?
मी एवढं एकच महत्वाचं सांगेल की पुणेकरांनो जागरूक व्हा, मतदान करा. तुमचं एक मतदान आपल्याला पुणेकरांच्या आपल्या या सगळ्या परिसराला एक विकासाची गती देईल, हे खूप महत्वाचं आहे. आणि परत परत सांगते, पुणेकरांनो मतदान द्या.
आपण तरुण आहात आणि पुणेकर आहात, त्यातल्या त्यात सुशिक्षित आहात, आपण काय आवाहन कराल नागरिकांना?
नमस्कार. आज पुणेकर म्हणून एक सर्वांना ही नम्र विनंती आहे की सर्वांनी अत्यंत मोठ्या लोकसंख्येने घराच्या बाहेर पडून जास्तीत जास्त मतदान केले पाहिजे. ज्या काही गोष्टी आपल्या मनात आहे, ज्या काही आपल्याला वाटतात की आपल्या परिसरात, आपल्या भागात या या गोष्टींची प्रगती झाली पाहिजे, एक चांगल्या पद्धतीने आपलं शहर हे स्वच्छ आणि सगळ्या नागरिकांसाठी सुसज्ज राहिलं पाहिजे, त्यासाठी सर्वांनी आवर्जून येऊन बाहेर मतदान करावे, हे सर्वांना नम्र विनंती.
आपण काय नागरिकांना आवाहन कराल आणि महिला म्हणून तुम्ही काय सांगाल?
आज आपले 3 ते 4 वर्ष आपल्या इथे एकही नगरसेवक नव्हता, तर परिस्थिती कशी होती हे लोकांनी सगळ्यांनी बघितलेले आहे. त्याच्यामुळे तुम्ही मोठ्या संख्येने वोटिंगच्या दिवशी बाहेर येऊन योग्य उमेदवार निवडून तुम्ही योग्य उमेदवार निवडा. तुम्ही जर एक वोटिंग केलं नाही तर चुकीचे, म्हणजे एका वोटिंगने सुद्धा उमेदवाराला खूप फरक पडतो. त्याच्यामुळे तुम्ही मोठ्या संख्येने येऊन सगळ्यांना म्हणजे योग्य त्या उमेदवाराला वोटिंग करून योग्य ते उमेदवार निवडा, एवढीच माझी इच्छा आहे.
हा, सदस्य पूर्वीच्या ज्या इलेक्शन होत्या त्या इलेक्शन आणि आताच्या इलेक्शनमध्ये फार मोठा फरक दिसतो मला. तर आता इतकी कोण कोणत्या पक्षात आहे, कुठले लोक कुठे उभे आहेत, काहीच कळत नाही. त्याच्यामध्ये आता जे नेहमीचे लोक होते, काँग्रेसचे लोक आहेत, तर काँग्रेसचे लोक आता काँग्रेसमध्ये दिसत नाहीत. ते कोणी बीजेपीमध्ये गेलाय, कोणी राष्ट्रवादी. लोक संभ्रमात आहेत, कोणाला मत द्यावं, कोणाचं काय काम आहे, कोण नीट कळतच नाही. आता बरेचसे लोक आपले काय काम
या निवडणुकीमध्ये तुम्ही उमेदवार बघून मतदान करणार आहात का पक्ष बघून मतदान करणार आहात?
ना, आता ते अजून ठरवायचंय, कारण आता तर त्यांची कामं ते आता सांगू लागलेत, त्यांच्या गाड्या फिरतात आहे आणि त्यांनी काय काय काम केलं. पण ती ती जुनी लोक, मला एक असं कळतं की एका नवीन लोकांना तरी चान्स दिला पाहिजे, नवीन लोकांना चान्स दिला पाहिजे.
तेच तेच उमेदवार
तेच तेच उमेदवार, हा, तेच तेच उमेदवार नको आहेत, कारण त्यांना आता लोक कंटाळलीत. कारण ते उमेदवार कधी बीजेपी मध्ये जातात, कधी राष्ट्रवादीमध्ये जातात, कधी दुसऱ्या कोणत्या पक्षात जातात, कधी अपक्ष उभे राहतात. मग हे त्यांचं स्वतःचं हित पाहतात असं मला वाटतं.
नागरिकांच्या हितापेक्षा ते स्वतःच्या हिताला महत्त्व
हा, जास्त त्यांच्या फॅमिली, त्यांचे कुटुंब, त्यांचे नातेवाईक अशा लोकांना ते जास्त प्रोत्साहन देतात आणि ते हे करतात, त्यांनाच उभे करतात. त्या लोकांना की जे खरे कार्यकर्ते आहेत त्यांना संधी मिळत नाही. तर माझं असं मत आहे की नवीन लोकांना संधी देऊन पाहावी आणि नवीन लोक काय करतात, यंगस्टर काय करतात त्याच्याकडे लक्ष द्यावं असं मला वाटतं.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.